बीड परभणी संदर्भातली फडणवीसांची उत्तरं असमाधानकारक असल्याचं सुनील प्रभू यांनी म्हटलंय. मुख्यमंत्र्यांकडून कुणाला तरी वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप आमदार सुनील प्रभू यांनी केलाय. दरम्यान या सगळ्या प्रकरणी उद्या महाविकास आघाडीची भूमिका ठरवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
प्रभू आहेत सर, ज्या प्रकारे मुख्यमंत्र्यांनी भाषण केलं, ज्या प्रकारे उत्तर दिली आहेत, तुम्ही समाधानी आहात का?
कोणत्या विषयात?
बीड बीड बीड
बीड आणि परभणीबद्दल गोलगोल त्यांनी उत्तरं दिलेली आहेत आणि मूळतः जे याच्यामध्ये दोषी आहेत त्यांना डावलण्यासाठी हा पूर्ण प्रयत्न होता. त्यामुळे आज आम्ही आमच्या पोडियमवरती आमच्या सगळे वरिष्ठ नेत्यांनी याबाबतचा निषेध व्यक्त केलेला आहे.
सभात्याग तुम्ही केलेला आहे आणि काय म्हणजे धनंजय मुंडेंवरती धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला पाहिजे, काय वाटतं?
दोषी असेल त्यांच्यावर सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे, पण मुख्यमंत्री कुठेतरी कोणाला तरी त्या ठिकाणी सांभाळण्याचा प्रयत्न करतात असं त्याच्या उत्तरावरून दिसतंय. त्यामुळे आता महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्रित पुन्हा उद्या निर्णय घेऊ.
नक्की मुख्यमंत्री कोणातरी वाचवण्याचा प्रयत्न करतायत, गोलगोल उत्तरं देत आहेत असा थेट आरोप विरोधकांनी केलेला आहे आणि महाविकास म्हणून महाविकास आघाडी म्हणून आम्ही उद्या जो काय तो निर्णय घेऊ असं सुनील प्रभू यांनी सांगितलेले आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शीलसह कपिल राऊत, झी मीडिया, नागपूर.